नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी सुरमई आणलेली आहे. सुरमई एकदम ताजी आहे. सुरमई मॅरिनेट कशी करायची ते आपण आता इथे पाहूया. पाहू शकता तुम्ही, इथे पीसेस बघा असे पातळ केलेले आहेत. फ्राय करण्यासाठी असे पातळ पीसेस त्यांच्याकडनं करून घ्यायचे. आता आपण सर्वात पहिले यावरती लिंबू पिळूया. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. तो आपण पहिले असा लिंबू पिळायचा. पहिले एक बाजूवर पिळायचा, नंतर एक बाजू पलटी करायची आणि मग परत दुसऱ्या बाजूने लिंबू पिळून घ्यायचा. एका बाजूवर आपण लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपण अशी दुसरी बाजू पलटी करून घेऊया आणि त्यावर सुद्धा लिंबू पिळून घेऊया. आता एक बाजू आपण पलटी करून घेतली आहे. आता दुसऱ्या बाजूवरती असं लिंबू पिळायचं आहे आपल्याला. हे बघा, असं दोन्ही बाजूला चांगलं लिंबू लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे एक ना कोकम आगळ असेल तर तुम्ही कोकम आगळ घेऊ शकता किंवा चिंचेचा कोळ पण तुम्ही लावू शकतात. म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. हे बघा, आता आपण इथे ना थोडंसं असं माशांवरती मीठ लावून घेऊया. आता मीठ कसं तुम्ही आता कितपत खारट वगैरे कसं त्या अंदाजाने तुम्ही इथे घेऊ शकता, पण थोडंच लावायचं कारण आपल्याला दुसऱ्या बाजूला पण असं मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ कसं असं वरून लावलं ना की माशांच्या आतमध्ये ते चांगलं मुरल्या जातं. हे बघा असं. आणि कसं सुरमई मासा आहे ना एकदम नाजूक असतो, त्याला नाजूक हाताने पलटी करावं लागतं, नाहीतर मग त्याचे ना असे गोळे निघतात. आता ही बघा, आता एक बाजू अशी एका बाजूवरती मीठ लावून घेतलं आहे. आता दुसऱ्या बाजूवर आपल्याला मीठ लावायचं आहे. त्यासाठी आता इथे मी मासे असे पलटी करून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूवर पण मीठ लावून घेऊया. बघा, आता आपण दुसऱ्या बाजूवर पण असं थोडं थोडं मीठ लावून घेऊया, म्हणजे मीठ कसं चांगलं घुसल्या जातं माशांमध्ये. आता आपण यावरती आलं आणि लसूणची पेस्ट लावून घेऊया. तुम्ही पण आलं लसूणची पेस्ट लावा, कारण कसं चव ना छान लागते माशांची, जरूर लावा चेचून. जर आलं नसेल तुम्हाला आवडत तर किमान लसूण तरी चेचून लावा माशांना असा वरतून, चव एकदम भारी लागते, तुम्ही विसरणार नाही चव एकदा खाल तर. हे बघा, एका बाजूवरती लावून झालेलं आहे सर्व. आता आपण दुसऱ्या बाजूला लावून घेऊया असं. हे बघा, आता हे सर्व असे पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने असं आलं लसूण पेस्ट लावून घ्यायचं. आता सुरमई फ्राय करण्यासाठी आपण इथे बघा सुके मसाले घेतोय. आता सुरमई फ्राय असं नाही, कोणतेही मासे फ्राय करण्यासाठी आपण इथे असे मसाले घ्यायचे. हे बघा, हे लाल तिखट आहे आपलं घरगुती, इथे मी 2 चमचे घेतले आहे. जिरा पावडर घेतला आहे अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद आहे, चमचा गरम मसाला. माशांना तर मीठ लावलेलं आहे ना, तरी पण इथे बघा पाव चमचा मी मीठ घेते छोट. आता आपण हे सर्व असं हाताने कालवून घेऊया आणि थोडं पाणी घालूया.
हे बघा, अशी पेस्ट करायची आपल्याला ओलसर. म्हणजे हे बघा, अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, इथे एक एक मासा घ्यायचा आणि असं माशांना वरून असं लावायचं. असं पहिले एक बाजू लावायची, मग दुसऱ्या बाजूला लावायचं. अशा प्रकारे आता आपण सर्व माशांना मसाले लावून घेऊयात. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे दोन्ही साईडने आपण माशांना असे मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मासे एका डब्यामध्ये पॅकबंद डब्यात फ्रीझरला ठेवून द्यायचे आहेत. आता तुम्हाला जर हे मासे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा 8 दिवसांनी, 10 दिवसांनी जरी खायचे असले तरी तुम्ही अशा पद्धतीमध्ये मॅरिनेट करायचं आणि पॅकबंद डब्यामध्ये फ्रीझरला ठेवायचं. तुम्ही 8 ते 10 दिवस हे मासे तळून जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा काढून तळून खाऊ शकता. ते हा डबा घेतलेला आहे मी. या डब्यामध्ये आता हे मासे ठेवणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीत आपल्याला मासे आता ठेवायचे आहेत. अशा पद्धतीमध्ये डब्यामध्ये ठेवून घ्यायचे आणि जेवढे आपल्याला लागतात तेवढेच आपण फ्राय करायचे. आता मी हे फ्रीझरला ठेवून देणार आहे. हे बघा, आणि हे जेवढे मासे आहेत हे आम्हाला आता फ्राय करणार आहे. कशी वाटली तुम्हाला मासे मॅरिनेट करण्याची पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.